आणि आज आमच्या सर्व छोट्या मित्रांचा डोंगरामध्ये फिरायला जायचा प्लॅन झालेला आहे, तर मी सुद्धा त्यांच्यासोबत डोंगरामध्ये चाललो आहे. तर डोंगरामध्ये सर्वप्रथम बघूया काय खायला मिळतंय. आणि ही बघा, मस्त करवंद आता या ठिकाणी भेटलेले आहेत आम्हाला आणि आम्ही आता मस्त खायला सुरुवात करतोय. आणि आता हे बघा, मस्त ताडाचं झाड आम्हाला एक या ठिकाणी सापडलेलं आहे आणि त्या ताडाच्या झाडावर चढण्याचा प्रयत्न करीत आहेत. आता बघूया. आणि आमचे मित्र ताडाच्या झाडावर चढण्याचा प्रयत्न करत आहेत. बघूया त्यांच्या प्रयत्नांना यश मिळतंय की नाही ते. आणि बरेचसे प्रयत्न करताना दिसत आहेत आमचे मित्र. बघूया काय होतंय. आणि आमच्या मित्रांनी ठरवलेलं आहे की या वेळेला ताडगोला खायचा म्हणजे खायचाच आणि त्यासाठी हे प्रयत्न बघा किती करतायत ते. बघूया यांच्या प्रयत्नांना यश मिळतंय की नाही ते. परंतु हा प्रयत्न देखील वाया गेला. आणि शेवटी आम्ही गावठी पद्धतीचा अवलंब केलेला आहे. म्हणजे सुरुवातीला जसं आम्ही आंबे दगड मारून पाडायचो, तसे पहिल्यांदाच आम्ही ताडगोले दगड मारून पाडायचा प्रयत्न करत आहोत. आता बघूया आमच्या ह्या प्रयत्नांना यश मिळतोय की नाही ते. आणि आमचा हा गावठी प्रयत्न यशस्वी झालेला आहे. आणि हा बघा ताडगोला मी आता फोडणार आहे आणि बाकीचे मित्र प्रयत्न करत आहेत, बघूया. आणि तो ताडगोला छोटे छोटे तुकडे करून आम्ही सर्वांनी वाटून खाल्लेला आहे. आणि ही जंगलामध्ये ज्या वस्तू खाण्याच्या वस्तू असतात त्या खायची काही मजा औरच असते आणि खरंच खूपच सर्वांनी एन्जॉय केलेला आहे. आणि साहिलला ताडगोल्याचा छोटा तुकडा भेटला आहे म्हणून तो नाराज आहे. आणि हे मित्र पुन्हा एकदा दुसऱ्या प्रयत्नाला चाललेले आहेत. आणि बऱ्याच दिवसानंतर आम्ही एका फल्लीच्या सहाय्याने क्रिकेटचा जंगलामध्ये आनंद घेतलेला आहे. आणि सर्वच मित्रांनी जंगलामध्ये मस्त सुट्टी एन्जॉय केलेली आहे.